आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील मालेगाव रस्त्यालगत शिवमुद्रा प्रतिष्ठान प्रणित मालेगाव रोडचा राजा गणेश मंडळाने काश्मीरमधील बाबा अमरनाथ यात्रेचा आकर्षक देखावा सादर केल्याने भाविक एक तास रांगेत उभे राहून अमरनाथ यात्रेचे दर्शन घेत आहेत. शिवमुद्रा प्रतिष्ठान गणेश उत्सव काळात दरवर्षी अफलातून कार्यक्रम सादर करून गणेश भक्तांच्या मनावरती अधिराज्य गाजवतात. गेल्या वर्षी सुमारे दीडशे कलाकारांचा संच असलेला राजा शिव छत्रपती हे महानाट्य मंडळाने सादर केले होते. यंदा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन नामपूर शहरासह मोसम खोऱ्यातील भाविकांना अमरनाथ यात्रेची सफर घडवून आणली आहे. कृष्णाई मंगल कार्यालयात अमरनाथ गुफा साकारली असून अमरनाथ यात्रेचे प्रतिकात्मक शिवलिंग, कबुतराची जोडी, कृत्रिम पर्वत, थंडगार पाण्यातून प्रवास असा आकर्षक देखावा साकारला आहे. यंदा शहरात वीस पेक्षा अधिक सार्वजनिक गणेश मंडळांनी श्रीची स्थापना केली आहे. शहरातील श्रीराम स्वराज्य ग्रुप आनंद, मोदकेश्वर प्रतिष्ठान, शिवाजी आर्यन्स, जयशंकर मालेगाव रोडचा राजा, साक्री रोडचा राजा आदर्श, श्रीराम शिवशक्ती विशाल, त्रिशूळ जय हनुमान, छत्रपती शिवाजीनगर, नामपूर बाजार समिती, शिवराष्ट्र मंडळ, राजे संभाजी, आनंदनगर, विवेकानंद नगर, इंदिरानगर, जिजाऊनगर, जय बजरंग रूल मेलकर आदी प्रमुख मंडळांनी श्रीची स्थापना केली आहे. जलप्रदूषण रोखण्यासाठी अनेक मंडळांनी जुन्या गणेश मूर्तींची स्थापना करून पर्यावरण संवर्धनाचा अनोखा संदेश दिला आहे. लहान मोठ्या मंडळांनी फुलांची मनमोहक आरास करून गणेशाचे स्वागत केले आहे. विसर्जन मिरवणुकीचा ताण कमी करण्यासाठी गणेश भक्तांनी सातव्या आठव्या दिवशी गणपती विसर्जन करण्याचा निर्णय घेतला आहे. जायखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पंधरा गावांमध्ये एक गाव एक गणपती स्थापना करण्यात आली आहे. गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गणेश मंडळांनी सहकार्य करावे. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या डीजे विरोधात कडक कारवाई करण्यात येईल. उत्सव काळात होणाऱ्या जुगारावरती पोलिसांची कडी नजर राहणार असून गणेश भक्तांनी उत्सवाचे पावित्र्य राखावे, पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी केले आहे.